nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यात महिला मुलीवरील अत्याचार आणि हुंडाबळीच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीये. बुलढाण्याच्या नवविवाहित मयुरीचा हुंड्यासाठी बळी गेल्याची धक्कादायक घटना जळगावात घडली आहे. या घटनेने राज्यभरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. बुलढाण्याच्या मयुरी बुडकुले या तरुणीचा जळगाव खानदेश येथील गौरव ठोसर या तरुणासोबत गेल्या 4 महिन्यांपूर्वी म्हणजेच 10 मे 2025 रोजी विवाह पार पडला. त्यावेळी ठरल्याप्रमाणे 5 लाख रुपये हुंडा देण्यात आला. मात्र लग्नाच्या एक महिन्यानंतर मेडिकल टाकण्यासाठी स्वतःची दुकान घ्यायची असल्याचे सांगत मयुरीच्या माहेरी 10 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. त्यासाठी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी 8 लाख रुपयांची जुळवाजुळव करून मयुरीच्या सासूकडे दिले आणि उर्वरित 2 लाख रुपये काही दिवसात देण्याचे आश्वासन दिले. मात्र पैशासाठी तगादा सुरूच होता. दुपारी 1 ते 1:30 वाजताच्या सुमारास मुलीसोबत बोलणे झाल्यानंतर माहेरी अचानक कॉल आला आणि तुमच्या मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती देण्यात आली. यामध्ये कुटुंबियांना एकच धक्का बसला. त्यामुळे आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय मयुरीच्या माहेरच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे.
ही घटना घडण्यापूर्वी मुलीसोबत तुमचं काय नेमकं बोलणं झालं होतं, काय त्याच्याकडून सांगण्यात आलं होतं?
मी मयुरीचे वडील भगवान कोडवा बुडकुले. मी मुलीशी 1 वाजेला बोललो होतो की बाई, तुझा काल वाढदिवस झाला, त्याचे फोटो बिटो काही टाकले नाही.
पहिले रडू नका सांगू.
फोटो टाकली नाही, फोटो टाकणं म्हणे कोण बोलली बा तू? तर ती म्हणे, नाना मोबाईल काल जरा थोडा घरात वाद झाला होता, त्याच्यामुळे मी विसरले असेल आणि मोबाईल चार्जिंग नव्हता, काही कारणं सांगून तिने हे केलं. नंतर ती तरी खुश बोलली माझ्याशी आणि म्हणे टाकते म्हणे. 1-1:30 वाजेच्या दरम्यान फोटो टाकले तिनं. मला पाहून आनंद झाला. तिच्या हाताकडं काही मला लक्ष गेलं नाही. मागच्या वेळेस बी घरी आली होती, त्यावेळेस बी तिच्या हातात चटका लागला. तिला विचारलं, बाई चटका कशाचा आहे? तर म्हणे, नाना ती इस्त्रीचा चटका लागला म्हणे. म्हणलं ठीक आहे बा असं. आणि त्या लोकांनी तिची हत्याच केली. मला एका महिन्याच्या अगोदर लोखंडे हॉस्पिटलमध्ये मी भरती केलं होतं. 4 दिवस पोरगी राहिली, 21,000 रुपये खर्च आला मला तिथं. आणि त्यावेळेस तिनं मला दवाखान्यात तिची आई नसताना सांगितलं, म्हणे नाना कसं आहे, थोडे दिवस निघून जातील, चांगलं होईल असं बोलून ती हे करायला लागली. म्हणे मग त्यानं मला 10 लाख रुपये सांगितले, म्हणे तुम्ही कुठून देसाल? म्हणलं मी करतो. मग आशिष भाऊ ते आमचे भाषे अनंत भाऊ या करून मेळ करून मग काही घरचे पैसे असं करून तिला 8 लाख रुपये दिले. 10 लाखाची मागणी झालेली होती आणि मी माझ्या घरच्या बाईला आणि तिला पाठवून दिले. म्हणलं वा आता तरी. त्याच्यानंतर एक महिना एकदम फ्रेश वागवले. मला कोणत्याच प्रकारे मी रोज त्याले फोटो मागत जाऊ.
किंवा मला फोटो टाका, तुम्ही काय केलं काय नाही, रोज संध्याकाळचे फोटो सकाळचे समजा असे टाकत जावा मला. आणि त्याची मागणी होती की दिवसातून एकदाच फोन करायचा, तो बी आईवडिलांना, भावाचा नाही आला पाहिजे, कोण्या नातेवाईकाचा नाही आला पाहिजे, असेच करत ते. मी 8 लाख रुपये आमच्या मिसेसजवळ पाठवून दिले. त्याच्यानंतर त्यानं व्यवस्थित वागवलं असं त्यानं दाखवलं मला फोटोमध्ये. पण मग त्याच्यानंतर मला फोन आल्यानंतर ते 2 घंट्यात जर ते डायरेक्ट सांगू राहिले की बाबा तुमची मुलीनं फाशी घेतली आणि तुमची मुलगी मेली. तिचा जेठ असा बोलला की बुवा जसं 12, 12:30 बाराला हे झालं आणि मी 1:30 वाजेला बोललो तिच्याशी. मग असं कसं?
सर्व नातेवाईकांनी ताबडतोब जळगाव खानदेश गाठत रुग्णालयात गेले. मात्र त्या ठिकाणी सासरचं कोणीही हजर नव्हते आणि मृतदेह दवाखान्यात बेवारसपणे ठेवल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये धडक देत आपल्या मुलीची हत्याच करण्यात आल्याची तक्रार नोंदवली. मात्र पोलिसांनी सहकार्य न करता तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. अंगावर तक्रारीची प्रत फेकून गैरवर्तणूक केल्याचा आरोप मयुरीच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. मयुरी ही उच्चशिक्षित होती. तिचे BSc ॲग्रीपर्यंत शिक्षण झाले होते. ती खंबीर असल्याने आत्महत्या करूच शकत नाही असा ठाम विश्वास मयुरीच्या बहिणीने व्यक्त केला आहे. शिवाय मयुरीच्या अंगावर मारहाणीच्या जखमा आणि वण देखील पाहिल्याचं सांगण्यात येत आहे.
बहीण बोलत आहे. ती मला फोन करायची, नंबर डिलीट करून टाकायची. मी म्हणते असं काहून करत आहे तू? तर ती म्हणे माझ्यावर दबाव आणतात ते की तू फोन करू नको कोणाला. नातेवाईकाचा तर कोणाचाच फोन येत नव्हता, पण मला चोरून करायची ती फोन की असं असं म्हणतात, तसं तसं म्हणतात. पण मी म्हणायची जाऊ दे, एवढं तेवढं निघूनच जातात दिवस, एवढं तेवढं होतच राहते. पण ते इतके प्रेशरमध्ये आणायची तिले की तिला बोलूसुद्धा देत नव्हते. दुसऱ्या म्हणजे ती असा विचार करायची बोलताना की मी तुम्हाला हे सगळं तिथं आल्यानंतर सांगेल हे सगळं काही, मी इथं फोनवर तुम्हाला काहीच बोलू शकत नाही. आणि इथं किती वेळा आम्ही तिला आणलं पण म्हटलं की तू जाऊ नको जसं, ती म्हणे नाही चांगले राहतात, पण चांगले नव्हते राहत, ते देखावा करत होते. आणि सतत 15 दिवसापासून तिच्या सासूचे, तिचे स्टेटस, नवऱ्याचे स्टेटस हे ठेवायला लागले. म्हणजे तिच्यासोबत असं गोडी गुलाबीने राहायला लागले. आणि मेडिकल त्यांनी मेडिकल भाड्याने घेतलेलं होतं, त्यांची मुलगी तिच्यासोबतच राहायची. तर ती मुलगी तिला बड्डेच्या दिवशी म्हणाली पण की तू हसत का बरं नाही आहे? ती म्हणे मी हसत नाही. म्हणजे त्या दिवशीच तिचा हत्या करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण त्या दिवशी त्यांना काही जमलं नाही. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी तिची हत्या केली. 1 वाजेच्या दरम्यान ती 1 वाजून 17 मिनिटांनी माझ्यासोबत बोलली. तर माझ्यासोबत बोलताना तिनं असं मला काहीच वाटलं नाही की ती असं काही होणार आहे संध्याकाळी. त्याच्यानंतर माझ्या वडिलासोबत पण बोलली तर खूप असं छान प्रकारे बोलली की काही असं काही होणार नाही आहे संध्याकाळपर्यंत. आणि त्याच्या 2 तासानंतर माझ्या वडिलाला डायरेक्ट सांगताय की तिने गळफास घेतला. ती गळफास घेणाऱ्यामधली नव्हती, तिची BSc agri झालेली होती आणि खूप सुशिक्षित, सुसंस्कृत आणि चांगल्या घराण्यातील मुलगी होती. आणि असंच जर करत राहिलं तर प्रत्येक मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि हत्येचा प्रकार आहे, त्यांनी हत्या केलेली आहे तिची.
मयुरीची आत्महत्या नसून तिचा सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी खून केलाय. आरोपीला पोलीस पाठीशी घालत असल्याचा आरोप बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. या प्रकरणाचा तपास जळगाव पोलिसांकडून काढून SIT मार्फत हा तपास करण्यात यावा, अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. त्यासाठी ते आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेणार असल्याचं सांगण्यात आलंय.
भगवान कडुबा बुडुकले आपल्या पाडळीचे नागरिक आहेत आणि यांची मुलगी मयुरी हिचा किशोर ठोसर जळगाव खानदेश सुंदर मोतीनगरामध्ये 4 महिन्यापूर्वी तिचा विवाह झाला आणि लग्न झाल्यानंतर 15व्या दिवसापूर्वीपासूनच त्या मुलीचा छळ सासरच्यांनी चालू केला. मयुरी ही अतिशय गोंडस, अतिशय सुशिक्षित, BSc computer झालेली आहे, BSc agri झालेली आहे आणि अनेक एक्झाम तिने त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि 4 महिन्यापासून लग्न झाल्यानंतर सारखं तिला प्रचंड छळ तिच्या सासरच्यांनी केला आणि इतका छळ केला की ती फोनवर आपल्या बहिणीशी, वडिलांशी बोलूसुद्धा नव्हती. तिला बोलायला गेलं तर ती लगेच सांगायची की हे मी या नंबरवरून बोलले, हा नंबर डिलीट करा, कोणाला कळू नका देऊ. आईवडिलांशी तिला बोलून दिलं जात नव्हतं. आणि परवा सकाळी यांना फोन आला की तुमच्या मुलीने आत्महत्या केली. पण आता ज्या मी आत्महत्या केल्याचं माहीत पडल्यानंतर हे परिवार धावत गेलं. धावत गेल्यानंतर पहिले तर पोलिसांनी 10-12 तास या लोकांना नुसतं झुलवत ठेवलं. त्या परिवाराला काही मदत केली नाही. रात्री 1 वाजता तक्रार घेतल्यानंतर यांच्या अंगावर कागद फेकला ओसीचा की तुम्ही ओसी बाहेरून रात्री 1 वाजता झेरॉक्स आणा. तर रात्री 1 वाजता कुठली झेरॉक्स ते उघडी असते. आणि इंक्वेस्ट पंचनामा करताना या सगळ्या नातेवाईकांना सोबत ठेवायला पाहिजे होतं की तिच्या अंगावर कशाच्या जखमा आहे, तिला तिचे काही पाय घासलेले आहेत का काय झालं. या इंक्वेस्ट पंचनामा करताना कुठल्याही प्रकारे या यांच्या नातेवाईकाला तिला जवळ घेतलेलं नाही. मृत्यूच्या वेळी तिच्या अंगावर मी जे डॉक्टरांशी बोललो किंवा डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या अंगावर 5-6 दिवसापूर्वीच्या पण जखमा होत्या आणि ताजी जखम कानाखालची पण त्या ठिकाणी होती. आणि डॉक्टरांनी स्पष्टपणे कळवलं पोलिसांना की हिला पहिले गळा आवळून मारलेला आहे आणि नंतर तिला पोलिसांनी ओढणी जप्त केलेली आहे. म्हणजे ज्या दोरीने आवळून मारलं ती दोरीसुद्धा पोलिसांनी आतापर्यंत जप्त केलेली नाही आहे. आणि त्या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न असा केला की ही या ठिकाणी ओढणी घेऊन आत्महत्या केली, पण पहिले मारलं आणि मग तिच्या गळ्यात ओढणी टाकून देखावा तयार त्या ठिकाणी दिला गेला. ज्या ठिकाणी घटना घडली तिथेसुद्धा पोलिसांनी स्पॉट पंचनामा केलेला नाही आहे. सगळं गेल्यानंतर मग त्यांनी पंचनामा केला असेल कदाचित, पण त्याच लोकांनी बॉडी उचलली आणि सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेले. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सुद्धा खालच्या अधिकाऱ्यांना फोन होते की हे असं या प्रकारामध्ये समोरच्या आरोपींना पाठी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय मिळते पोलीस डिपार्टमेंटला अशा प्रकारे एखाद्या तरुण मुलीचा जीव जातो, ती आपल्या आयुष्याचे स्वप्न रंगवून सासवड्याला जाते, आपल्या संसारामध्ये मुलं बाळं आपला पुढचा आयुष्याचा विचार करते आणि अचानकपणे तिचा खात्मा या ठिकाणी केला जातो आणि पोलीस मात्र त्या ठिकाणी मानवता दाखवत नाही. आईवडिलांनाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी या जळगावच्या प्रकारामध्ये केला गेला. आज मी मुंबईला जात आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना हे निवेदन मी देणार आहे. जोपर्यंत हा तपास जळगावच्या लोकांकडून काढला जात नाही तोपर्यंत मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये अशा मयुरी नावाच्या अनेक मुली ह्या मारल्या जात राहणार आहेत. आणि म्हणून हा तपास मुख्यमंत्री महोदयांनी, स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांनी SITकडे द्यावा, CIDकडे द्यावा किंवा अन्य कोण्या सक्षम अधिकाऱ्याकडे द्यावा, पण जळगावच्या पोलिसाकडे हा तपास ठेवणे तेव्हाच या मुलीला न्याय मिळेल. आणि त्याच्यावर 306चा जो काही आत्महत्या प्रवृत्त करण्याचा IPCचं पहिलं जुनं जे कलम आहे त्याप्रमाणे कारवाई न करता नवीन कलमाप्रमाणे याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही या परिवाराची मागणी आहे. आणि कालपासून हे परिवार या ठिकाणी आपल्या न्यायाकरता फिरत आहे, पण 2 दिवसापासून सुट्टी असल्यामुळे त्यांना अधिकारी भेटता आले नाही. पण मी आपल्या माध्यमातून मीडियाने अनेक गोष्टी बाहेर काढलेल्या आहेत, मीडियाने अनेक मुलींना न्याय दिलेला आहे, मीडियांच्या स्टोरीमुळे पूर्ण भारत पेटून गेलेला आहे. म्हणून या मुलीला सुद्धा आपण न्याय द्यावा ह्याकरता मी आपणास विनंती करीत आहे.
आजही राज्यामध्ये हुंडाबळीच्या अनेक घटना समोर येत आहेत आणि हुंड्यासाठी महिलांचे जीव जात आहेत. लग्नात 5 लाख रुपये हुंडा, त्यानंतर 8 लाख रुपये दिले, परत 2 लाख रुपये देण्याचे आश्वासन, एवढी मोठी रक्कम देऊन देखील मयुरीचा अखेर बळी गेलाय. या प्रकरणात पोलिसांच्या तपासावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. त्यामुळे SIT मार्फत चौकशी केल्यास तो तपास योग्य रीतीने होईल आणि सर्व आरोपींना कठोर शिक्षा करून न्याय देण्याची मागणी कुटुंबियांकडून केली जात आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.